हाय, हॅलो, नमस्ते. सगळ्यांचं मनापासून स्वागत आणि सगळ्यांना नवीन दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. घरातलं सगळं आवरून आता आम्ही आलो आहोत पखालपूरमध्ये आणि पखालपूर हे गणपतीसाठी जसं प्रसिद्ध आहे तसं विटांच्या भट्ट्यासाठी प्रसिद्ध आहे. इथं चांगल्या क्वालिटीच्या विटा मिळतात आणि पखालपूरचा गणपती हा नवसाला पावणारा गणपती आहे.
कितीला छापो? गणपती मंदिराच्या बाहेर भरपूर दुकानं आहेत आणि एका ठिकाणी मी रांगोळीचे छाप घेतले. बाकीच्याही खूप वस्तू विकायला होत्या आणि तिथं एक बाबा तुळशीचे जे माळा असतात ना ते बनवत होते. तर त्यांनी आम्हाला दाखवलं मी कशा तुळशीच्या माळा बनवतो ते. हे बघा, अशा पद्धतीने तुळशीच्या माळेचे मणी तयार केले जातात, परंतु ते कट करण्यासाठी मशीननेच कट करावे लागतात. ते इथं कट होत नाहीत, ते फक्त त्यांनी आता बनवलेले आहेत. पखालपूरवरून पंढरपूरला आल्यानंतर दुकानामध्ये किराणा मालाची खरेदी केली आणि त्यानंतर मग घरी आलो आणि घरी आल्यानंतर गणपतीची आरती वगैरे केली.